नमस्कार, मी राजश्री. आपण आहे Rajshree Badgujar यूट्यूब चॅनलवर. आपण पुण्यातले गणपती पाहत आहोत आणि आज आहोत कोथरूडमध्ये. आज मी आहे समस्त गावकरी मंडळ कोथरूड येथे आलेली आहे आणि माझ्यासोबत मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर्वप्रथम आपण मंडळाविषयी काय सांगू शकता?
नमस्ते. समस्त गावकरी मंडळ कोथरूड आपले सहर्ष स्वागत करत आहे. मंडळ यावर्षी 82 वर्षात पदार्पण करत आहे. मंडळ आमचं हे समस्त गावकरी मंडळ म्हणजे हा आमचा ग्राम गणपती आहे कोथरूडचा. ह्या गणपतीची स्थापना झाल्यानंतर आमच्या स्थानिकांच्या सर्वांचे घरचे गणपती बसतात.
ओके.
मंडळाचे मेन आधारस्तंभ चंद्रकांत मोकाटे आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हनुमंत साहेबराव बोराटे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व मंडळाचे 10 दिवस व्यवस्थित कार्यक्रम पार पाडले जातात.
तर ह्या वर्षाचा सुबक असा राम मंदिराचा देखावा दिसत आहे. राम मूर्ती पण आहे बाजूला, आपण दर्शन घेतलं. सूर्यकेशी बाप्पांची मूर्ती आहे. तर हा देखावा साजरा करावा असं आपणास कसं वाटलं?
याचं प्रथमतः कल्पना ही आमदार चंद्रकांत मोकाटे आणि हनुमंत साहेबराव बोराटे यांच्या अध्यक्षतेखाली अशी झाली आहे की सर्व मंडळांमध्ये देखावे वेगवेगळे चांगले आहेत, सर्व पुण्यात चांगले देखावे, पण गणपतीची आणि गणपतीच्या तिथपर्यंत जाता येत नाही. आता आमच्या इथं तुम्ही एक बघितलं, वर तुम्ही जाताय आणि गणपतीकडे विशेष लक्ष दिले जातं, म्हणजे श्रींकडे व्यवस्थित लक्ष दिले जातं.
हा,
त्यासाठी हा अयोध्येच्या राम मंदिराचा देखावा आम्ही सादर केला.
म्हणजे हा मोकळा देखावा आहे. प्रत्येक भाविक इथे येतोय, बाप्पांच्या चरणी जाऊन तिथे नमस्कार करतोय, आशीर्वाद घेतोय.
वर जाऊन
खरंच खूप छान आहे. मग आपला हा 10 दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्यात आपण काय काय विविध उपक्रम राबवत होतात?
10 दिवसात आम्ही रोज भजन कीर्तन, संध्याकाळी 7 वाजता तुम्ही आले तर रोज भजन कीर्तन रोज चालू आहे. त्याच्यानंतर मोफत प्रत्येक भाविकाकडून फ्लेक्स लावलेला आहे बाहेर. जर तुम्ही दर्शनाला आले तर नारळाच्या ऐवजी एक वही एक पेन हा संकल्प राबवलेला आहे. दुसरं वर्षभर आमच्याकडे असा उपक्रम आहे, 2 मंडळाचे 5-5 लिटरचे सिलेंडर आहे आणि O2 concentrator machine जो करोनात सर्वांना पाहिजे होता तो आमच्याकडे अवेलेबल आहे.
अरे वा, खूप छान.
तुम्ही 15 दिवसासाठी तो कधीही तुम्ही फोन केला तर तुम्हाला मोफत O2 concentrator मिळेल, अवेलेबल होईल. कधीही फोन करा, ॲट एनी टाईम तुम्ही फोन करा.
म्हणजे अगदी नवी योजना तुम्ही राबवत आहात.
हे गेली 2 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो.
ओके ओके. आणि आता visarjan मिरवणुकीबद्दल काय सांगू शकता आपण?
visarjan मिरवणूक आमची डीजे मुक्त आहे. आम्ही एक वेगळा संकल्प देतोय. आम्ही 10व्या दिवशी मिरवणुकीला म्हणजे अनंत चतुर्दशीला सकाळी 9:30 वाजता लवकर मिरवणूक चालू करतोय. 150 वारकरी आहेत आमच्या मिरवणुकीत, विदाऊट डीजे, विदाऊट म्हणजे काहीच नाही, फक्त टाळ
अरे वा वा.
म्हणजे त्याच्या ध्वनी प्रदूषण मुळीच होणार नाही.
टाळ मृदुंग काय ध्वनी प्रदूषणाचा संबंधच नाही. मृदुंग टाळ वारकरी तुम्ही या, त्याच उपक्रमात सहभागी व्हा, आमचं म्हणणं आहे.
नक्की नक्की. <laughs> आणि आपण वर्षभर काय काय मंडळातर्फे उपक्रम राबवले जात असतात?
वर्षभर आमचा म्हातोबा देवस्थानचा जो उत्सव असतो, जो ग्राम गणपती म्हणजे आमचा म्हातोबा देवस्थानचं जे मंदिर आहे तिथं वर्षभरात बरेच उपक्रम असतात. मग 15 ऑगस्टचा असतो, 26 जानेवारीचा असतो, गणराज्य दिनाचा असतो, 1 मेला महाराष्ट्र दिन आहे तो असतो. मोफत 8 दिवस अन्नदानाचा मोठा उपक्रम असतो चालू. आता उद्या पण आमचं शेवटचा दिवस आहे, तर अन्नदान करायचं चाललंय. रामाचं मंदिर केलेलं आहे, तर आम्हाला लाडू वाटण्याचा उपक्रम ठेवलेला आहे आम्ही.
म्हणजे
आणि वर्षभराच्या उपक्रमात जे तुम्हाला सांगितलं ना, O2 cylinder आणि कॉन्सन्ट्रेटर वर्षभर भाड्याने, मग एक वही एक पेन हा संकल्प राबवलाय.
हा हा
पुढच्या वर्षी तुम्ही आवर्जून घेऊन या एक वही, ती कुठल्या तरी गरजू विद्यार्थ्याला मिळलेली असेल.
हो हो हो, नक्की नक्की. <laughs> खरंच म्हणजे आपण ज्या ज्या मंडळांना भेटी होते नवीन काहीतरी आपल्याला त्यांचे उपक्रम समजतात आणि यांनी खूप छान उपक्रम सुरू केला आहे की आपण बाप्पाच्या चरणी जे नारळ वाहत असतो त्या श्रीफळाऐवजी तुम्ही एक पेन आणि एक वही आणायची, म्हणजे कोणत्याही गरजू गरीब विद्यार्थ्याला ती दिली जाईल आणि त्याच्या शिक्षणासाठी त्याचा उपयोग होईल. तर आपलं मंडळ खूप छान कार्य करत आहेत आणि एवढं म्हणजे 80 ते 85 वर्ष जुनं आपलं मंडळ आहे आणि आपल्या हातून असं समाज कार्य घडत राहो ही शुभेच्छा आणि सदिच्छा. ganpati bappa Morya, मंगल मूर्ती. धन्यवाद सर.
मॅडम, त्या पादुकांना इथं जातो मी, त्याचा स्मेल आहे वेगळा अयोध्येच्या इथं. या आधीच 1-1.5-2 महिने आम्ही आधी तयारी केलेली आहे.